मुलांनो, गार्गीने आणि शर्वाने आता who is better हा पाठ वाचलेला आहे. तुम्ही इयत्ता तिसरीला आहात, तुम्हाला पण हा पाठ माहिती आहे, बरोबर आहे? तर आता मला सांगा, ह्या पाठातून आपण काय शिकलो आहोत? सांगा भाऊ, कोण सांगेल? हा, सांग भाऊ रुद्र.
कोणाला या पाठातनं आपल्याला कोणालाही कमी लेखू नये.
बरोबर आहे, कोणालाही कमी लेखू नये हे समजतं. अजून काय सांगणार आहे कोण? सांग पाहू संस्कृती.
सर्वजण काही ना कशात तरी चांगला असतं, म्हणून कुणालाही कमी लेखू नये.
हा, म्हणजेच काय, प्रत्येकजण कशात ना कशात काय असतो, हुशार असतो. त्यामुळे आपण कुणालाही कधी कमी लेखायचं नाही. आता आपण ना आपल्या वर्गातील, म्हणजे तुम्ही सर्वजण कशात चांगले आहात हे आपण जाणून घेऊया. हा, सुरुवात करूया गार्गीपासून आणि हे वाक्य तुम्ही इंग्रजीमधून सांगणार आहात. चल, सुरुवात कर गार्गी.
I am good at painting.
शाबास.
I am good at study.
Very good.
I am good at singing.
खूप छान.
I am good at playing kabaddi. I am good at painting.
छान.
I am good at dancing. I am good at running.
Very good. Clap for yourself.